आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना, इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा, तारों को चूमे तिरंगा. नमस्कार. आदरणीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित मान्यवर, वंदनीय शिक्षक वर्ग, उपस्थित पालक आणि माझ्या सर्व बंधू भगिनींनो, मी संस्कृती सुजाता सिद्धार्थ बसवंत, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर संवाद साधण्यासाठी उभी आहे. प्रथमतः आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य असंच सहज थोडीच मिळालंय स्वातंत्र्य. हजारो बंदुकी बरसल्यात, करोडो देशवासियांनी आपला जीव गमावलाय. या भारत मातेचे सुपुत्र कधी लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये बर्फावर पडलेत, तर कधी अंदमानच्या जेलमध्ये पाण्याच्या एका एका घोटासाठी तरसलेत. स्वातंत्र्य असंच सहज थोडीच मिळालंय स्वातंत्र्य. कित्येकांनी आपल्या जीवाची बाजी लावली आहे, कित्येकांनी या देशासाठी स्वतःला अर्पण केलंय. असंच सहज थोडीच मिळालंय स्वातंत्र्य. हा जो 15 ऑगस्ट आहे ना, हा जो 15 ऑगस्ट आहे ना, हा आता 23 मार्च नंतर मिळालाय. तोच 23 मार्च जेव्हा इंग्रजांनी भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशीची शिक्षा दिली होती. हा 15 ऑगस्ट त्या 27 फेब्रुवारीच्या बलिदानाचं प्रतीक आहे. तीच 27 फेब्रुवारी जेव्हा चंद्रशेखर आझादांनी अल्फ्रेड पार्कमध्ये शेवटच्या गोळ्या झेलल्या होत्या. हा 15 ऑगस्ट त्या 30 जानेवारी नंतर मिळालाय. तीच 23 जानेवारी जेव्हा बापूजींनी हे राम म्हणत आपला शेवटचा निरोप घेतला होता. डोळ्यात पाणी येतंय ना? थांबवा त्याला. सांगा, आज तर आनंदाचा, उत्साहाचा दिवस आहे, आज जल्लोष करण्याचा दिवस आहे. भारत, आज आपण भारताचा थोडक्यात आढावा घेऊया. स्वातंत्र्यापूर्वीचा भारत. भारत देश हा जगातील मानवी इतिहासामधील पुरातन देशांपैकी एक मानला जातो. भारताचा इतिहास हा वैभव संपन्न आणि सामर्थ्यशाली असा इतिहास आहे. भारताची संस्कृती ही जगातील सर्वोत्तम संस्कृती आहे. भारतात म्हणे पूर्वी सोन्याचा धूर निघायचा. भारतात म्हणे पूर्वी सोन्याचा धूर निघायचा असं म्हटलं जायचं, कारण ही कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. ही कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. येथे नसे निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने. हे राष्ट्र स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, येथेच मेळ झाला सामर्थ्य संयमाचा, येथेच जन्म झाला.
सिद्धार्थ गौतमाचा, हे क्षेत्र पुण्यदायी भगवान तथागताचे, हे क्षेत्र पुण्यदायी भगवान तथागताचे, हे राष्ट्र विक्रमाचे, हे राष्ट्र शांततेचे, हे राष्ट्र विक्रमाचे, हे राष्ट्र शांततेचे, येथेच शिवप्रतापी नरसिंह योग्यतेचे, येथेच शिवप्रतापी नरसिंह योग्यतेचे, सत्यार्थ झुंज द्यावी या जागत्या प्रथेचे, सत्यार्थ झुंज द्यावी या जागत्या प्रथेचे. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, येथे सदा निनांदो जयगीत जागृताचे, येथे सदा निनांदो जयगीत जागृताचे. असा होता भारत. आता खरंच प्रश्न पडतोय, असा राहिलाय का भारत? असो, आता आपण येऊयात स्वातंत्र्यानंतरचा भारत. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतासमोर अनेक आर्थिक सामाजिक आव्हानं होती, पण हा भारत थांबला नाही. भारतानं या आव्हानांचा स्वीकार करून सामान्यपणे वाटचाल केली. 80च्या दशकातील हिंसाचार, ईशान्येकडील राज्यात वाढत चाललेला नक्षलवाद, चीन पाकिस्तान यांच्या बरोबर असलेला सीमावाद, या सगळ्यामुळं भारतासमोरचा सुरक्षाविषयक मुद्दा हा महत्त्वाचा बनला होता. याचबरोबर साक्षरता, रोजगारी, गरिबी, आरोग्य, उद्योग, व्यापार हेही प्रश्न होतेच. पण भारत थांबला नाही. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत कधीच थांबला नाही. अरे हा शिवशंभू राजांचा भारत आहे. या भारतानं आलेल्या प्रत्येक आव्हानांचा स्वीकार करून जागतिक पातळीवर आपलं नाव प्रस्थापित केलं. भारत G20, BRICS यासारख्या जागतिक संस्थांचा भाग बनला. भारतानं विज्ञान तंत्रज्ञानात प्रगती केली. 1974 साली पोखरण येथे केलेली पहिली अणुचाचणी ते 14 जुलै 2023 मध्ये चंद्रयान 3 सोडून रचलेला नवा इतिहास. रोगराईनं ग्रस्त होणारा भारत ते आज जगाला औषधांचा साठा करणारा भारत. 1983 साली जिंकलेला पहिला वर्ल्ड कप ते अगदी कालपर्यंत नीरज चोप्रा, मनु भाकर आणि आपल्या हॉकी संघाने जिंकलेले ऑलिम्पिक्स मेडल. भारताची ही प्रगती कोळशावर चालणाऱ्या आगगाडीपासून ते आज धावत्या इलेक्ट्रिक मेट्रो पर्यंतचा प्रवास आहे. हा प्रवास सोपा नव्हता, हा प्रवास सोपा नव्हताच. या प्रवासात भारतानं खूप काही सोसलंय, खूप काही अनुभवलंय. भारत वळूयात स्वातंत्र्यानंतरच्या आधुनिक भारताकडं. 1951 साली भारताची 18.3% एवढी असणारी साक्षरता आज 76.3% एवढ्यावर गेली आहे. हो, भारताची साक्षरता वाढतीये, पण अजूनही भारतातील आर्थिक सामाजिक आव्हानं, संकट थांबलेली नाहीयेत. जगाला शांतीचा, एकतेचा संदेश देणाऱ्या भारतात आज जगाला एकतेचा, शांततेचा संदेश देणाऱ्या भारतात अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. जातीवाद, हिंसाचार, भ्रष्टाचार, बेरोजगारी असे अनेक संकट आजही भारतासमोर आहेत.
अशी अनेक संकट आजही भारतासमोर आहेत. ज्या भारतात आज जो भारत ज्या संविधानावर उभा आहे, त्याच संविधानाला संपवण्याचे भाष्य जेव्हा या भारतात केलं जातं, आज हा भारत ज्या संविधानावर उभा आहे त्याच संविधानाला संपवण्याचं भाष्य या भारतात जेव्हा केलं जातं तेव्हा वाटतं, याचसाठी का, याच दिवसासाठी का त्या स्वातंत्र्यवीरांनी आपले प्राण गमावले? याचसाठी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवसाची रात्र करून ते संविधान लिहिलं? तेही अशा लोकांसाठी ज्यांना त्याची काडीचीही किंमत नाहीये. अशा वेळी वाटतं तर संविधान सुद्धा म्हणत असावं, मैं भारत का संविधान हूँ, मैं भारत का संविधान हूँ, सारी शक्ति दे डाली तुमको भारत को स्वर्ग बनाने को, मौलिक अधिकार दिए तुमको जीवन सरल बनाने को. लेकिन मन घायल होता है जब कोई भूखा मरता है, आंखें नदियां होती है जब कोई दूध बिना बच्चा रोता है, आंखें नदियां होती है जब दूध बिना बच्चा रोता है. लेकिन दिल छलनी होता है जब कोई अवसर खोता है, दिल छलनी होता है जब कोई अवसर खोता है. धन्यवाद.